नमस्कार, Life with Surekhaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज पुन्हा मी किचनमध्ये किचनमध्ये अगदी आल्या आल्याच असं वाटलं व्हिडिओ करून दाखवावा. रेसिपी वगैरे हल्ली बंद आहेत, पण चला आजचं म्हटलं किचनमध्ये ताबा घेतलेला आहे तर किचनचा व्हिडिओ करून दाखवावा. तर आज बुधवार होता, पण अगदी म्हटलं नको मच्छी चिकन, गेले दोन महिने सतत मच्छी चिकनच चालू आहे, त्याच्यामुळे आज सुकी मच्छी आणली आणि सुक्या मच्छीचं आमच्यापुरतं कालवण केलं. आणि विनंती सुकी मच्छी खात नाही म्हणून तिच्यासाठी मी दोन अंड्याचा रस्सा करणार आहे, कारण का तिला आवडत नाही सुकी मच्छी, मटण म ती खात नाही. आणि मी सुरुवातीला तुम्हाला घड्याळ दाखवलं, कारण घड्याळामध्ये बरोबर नऊ वाजले होते. आठ वाजेपर्यंत मी विनंतीची वाट पाहिली, विनंती नाही आली. मग मी स्वयंपाकाला सुरुवात केली. आमच्या तिघा चौघांपुरता भात लावला आणि वाकटी आणि बटाट्याचं कालवण करून घेतलं. वाकटी म्हणजे हा सुक्या मच्छीतला प्रकार आहे, त्याचं कालवण करून घेतलं आणि तिच्यासाठी पण कालवण करायला घेतलेलं आहे. आणि इथे जो हे मी जे आता बरणीचा स्टँड दाखवते, इथे आमचा ओव्हन होता, पण ओव्हन नादुरुस्त झाला आहे म्हणून तो खालच्या रूमवर नेऊन ठेवला आहे. आणि खालच्या रूमवरच्या ह्या बरण्या मी आता वर घेऊन आलेली आहे. तर ह्यामध्ये गरम मसाले, साखर, चहा पावडरचे डबे वगैरे ते ठेवलेले आहेत. आणि आता हा कांदा बटाट्याचा स्टँड मधीतच ठेवला आहे, कारण इथे किचनची खिडकी मी तुम्हाला बंद दाखवते. एरवी तो इथे बाहेर थोडीशी गॅलरी काढलेली, त्या गॅलरीमध्ये असतो, पण आता भरपूर पाऊस येतो त्याच्यामुळे पाणी पावसाचं आत येतं, म्हणून ती खिडकीच बंद ठेवली आणि तो स्टँड आत घेतलेला आहे. आणि पावसाळा चालू झाला की आमच्याकडे मग मके चालू होतात. तर काल काल नाही, आज सकाळीच पप्पूने मोठे मोठे तीन मके आणले होते, मग ते सकाळी सोलून ठेवले होते आणि मी अशा पद्धतीने आम्ही ते मके खातो. ह्या अशा पद्धतीचा मी मक्याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर टाकलेला आहे. तर ह्याला आता मीठ, मसाला, हळद, लिंबू वगैरे लावायचं आणि खायचं, खूप टेस्टी होतं. गरम गरम तुम्ही हे खायला पाहिजे, म्हणजे केला ना जर असा प्रकार तर गरम गरमच खा. तर मला मी बराच वेळ झाला चहा काढून ठेवलेला, पण चहा प्यायला वेळच भेटत नव्हता, म्हणून मी चहा घेऊन बेडरूममध्ये गेले आणि माझ्या मुलांनी हे मके पूर्ण भाजून घेतले. भाजून घेतल्यानंतर मा मी आली आणि नंतर मग मी त्याला मीठ आणि मसाला, तिखट आणि लिंबू लावून घेतलेलं आहे. आणि आता हे गरम गरमच जे पण घरामध्ये मेंबर आहेत त्यांना खायला देणार, कारण का उशिरा मी हे नऊच्या नंतर मी हे भाजले, सकाळी सोलून ठेवलेले आणि विनंतीची वाट पाहत होती, पण विनंती काय वेळेवर आली नाही. मग बाकीच्यांना तरी म्हटलं ती यायच्या वेळेवर आपण भाजूया, म्हणजे ती आल्यावर पण खाईल. तर आत्ता घरामध्ये आम्ही चौ चार मेंबर आहोत, माझी दोन मुलं आणि माझे मिस्टर आणि मी. तर मी गरम गरम चौघांसाठी खायला घेतलेलं आहे. आणि इतका पाऊस पडतो आहे तरी देखील मला खूप घाम येतो, मला खूप उकडतं आहे. माझ्या सगळ्या म्हणजे चेहऱ्यावरून नुसत्या घामाच्या धारा लागलेल्या आहेत, मी किचनमध्ये आहे तरी. आणि इथे हा जो माझा उजवा डोळा आहे ना, माझ्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, थोडा जरी घाम माझ्या डोळ्यामध्ये गेला तरी माझ्या डोळ्याला लगेच सूज येते, म्हणून शक्यतो मी किचनची कामं हल्ली टाळते, मुलीच करतात.
दोन महिने ताई इथे होती, त्यामुळे मी कधी किचनमध्ये जास्त गेली नाही. विनंती आणि ताई दोघींनी किचनचा ताबा घेतला होता. पण आता ताई पण घरी गेली, सुट्टी संपली मुलांची आणि मुलांच्या शाळा चालू झाल्या आणि आता विनंती पण रेग्युलर जाणार, त्याच्यामुळे मग मला किचनमध्ये एक वेळ तरी संध्याकाळी थांबावंच लागणार आहे. आणि मग आता स्वयंपाक झाला, दुपारी जरा मोकळा वेळ होता म्हणून सहज मशीन बाहेर काढले आणि मशीनवर मी हे काम केलं. छान असे दोन ब्रॉच तयार केलेले आहेत. हे काळा आणि पांढरं कापड माझ्याकडे होतं म्हणून मी त्याचे असे दोन बो तयार केले आणि विहासाठी हेअरबँड आणणारे आणि त्याच्यासाठी हेअरबँडला लावायला हे फूल तयार केलं. हे पण मी दुपारी करत बसलेली. तर असा माझा आजचा संध्याकाळचा आ दुपारपासून संध्याकाळचा मी घरामध्ये असा टाईमपास केला. बाहेर पाऊस पडत होता, खूप कंटाळा आलेला आणि विहा झोपते त्यावेळेस आपण झोपावं, पण लगेचच विहा उठते, त्याच्यामुळे झोपायला मिळत नाही. पण असू दे, घरामधली सगळी कामं वगैरे झाली आणि खूप छान आजचा दुपारपासून संध्याकाळचा वेळ गेला. आता विहाला पण बरं वाटतंय, त्याच्यामुळे ती आज दिवसभर छान खेळत होती. तर असा आजचा माझा सगळा दुपारचा वेळ संध्याकाळपर्यंत गेलेला आहे आणि बरं वाटलं. म्हटलं छोटासा व्हिडिओ करावा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.